पेण तालुक्यातील खरोशी ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या दोन आदिवासी वाड्यांच्या परिसरात गौण खनिज कॉरी सुरू आहे. ही कॉरी सुरू करताना पर्यायी रस्ता तयार करून वाहतूक केली जाईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. ते आश्वासन आता पूर्ण न झाल्याने त्यांच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा न करता आता प्रशासनासोबतच कायदेशीर लढाई करण्याचा निर्णय घेऊन हे आंदोलन दुरशेत गावातील महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि तरुणाई अशा शेकडो ग्रामस्थांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, तालुका प्रमुख समीर म्हात्रे, शेकापचे खजिनदार अतुल म्हात्रे यांनी देखील या आंदोलनाला भेट देऊन आपला पाठिंबा दर्शवलाय. तर या आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर आणि काँग्रेसच्या नंदा म्हात्रे यांनी देखील मार्गदर्शन केलं आहे. दिवसभर चाललेल्या या आंदोलनाबाबत प्रशासनाच्या वतीने आंदोलकांशी चर्चा केल्यानंतर हे आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आलंय. या खाणीवर जाणारा रस्ता पूर्ण करण्यासाठी 15 दिवसांचा अल्टिमेटम दिला गेला असून पर्यायी रस्ता करताना ग्रामस्थांच्या मूळ रस्त्यावरून सुरुवातीचे 4 दिवस खाणीवरील वाहतूक बंद ठेवण्याची मागणी पूर्ण करण्यात आली आहे. त्याप्रमाणेच वाहतूक सुरू असताना 3 शिफ्टमध्ये 2 प्रमाणे 6 सुरक्षा रक्षक देखील तैनात ठेवण्यात येणार असून ग्रामस्थांच्या मागणीप्रमाणे खराब झालेला रस्ता आता तातडीने डागडुजी करण्याची मागणी देखील मान्य करण्यात आली आहे. आजचा ग्रामस्थांचं आंदोलन यशस्वी झालं असून 15 दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास थेट मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती रास्ता रोको केला जाईल असं ग्रामस्थ उदय गावंड यांनी या ठिकाणी सांगितलं आहे.